शुभ दुपार मित्रांनो. पाहू शकता, आज गावी कोकणामध्ये पाऊस चालू झाला आहे. तुम्हाला दाखवा, थांबा. कशा घरी ये, घरी घरी ये, पाऊस येतोय, घरी ये.
पप्पा, पावसात भिजायचं असं वाटतं.
नको नको, सर्दी होणार. पाहू शकता, पावसाने वातावरण काळं केल्याने पाऊस पडायला सुरू झाले. बघा, अंगण ओलं झालं आहे. मुलं पावसाचा आनंद घेताना. हे बघा, आमची श्रेया आहे आणि हा प्रथम आहे. प्रथम आजच मुंबईहून आला आहे आणि तो पावसाचा आनंद घेत आहे. खूप मोठा पाऊस आला आहे. आमचं अंगणा पूर्ण धुपून गेला बघा. आमच्या अंगणाची ओले केलेली होती, पण तो आता पूर्ण धुपून गेला. आणि हे आमचं घर आहे. मित्रांनो, पाहू शकता, जोरदार पाऊस चालू झाला आहे आता कोकणामध्ये. आणि काल आम्ही भात जोडला होता आणि त्याच्यावर पेंडे आम्ही टाकतो वरती, तर ते पेंडे भिजले. आता आम्ही घरावर टाकतो, ते पेंडे भिजले. आणि हा भात, आज भात बांधलेला, तो पण थोडाफार भिजला भात. आणि पाहू शकता, इकडे पाहू शकता, मुसळधार पाऊस चालू झाला कोकणामध्ये. आणि हे बघा पाणी.
आणि आमची श्रेया बघा, आणि श्रेया पावसाचा आनंद घेते. हॅलो, बघा, इथे भातं ठेवलेली आहेत लोकांचे. आणि सुंदर दृश्य वरती. हो, नको नको सोनू, सर्दी होणार बेटा, नको नको. पाऊस येतो, पावसाने पूर्ण वातावरण केलं आहे. आणि आत्ता हवा पण सुटलाय, वारा सुटलाय, वादळ वारा सुटलाय, पण झाडं बिडं हलत आहेत. मित्रांनो, मी चाललो आता वाडीमध्ये फेरफटका मारायला. मुसळधार पाऊस पडतोय गावाला, तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे मी छत्री घेतली. हे बघा, पूर्ण वाटेने पाणी येतंय आणि हवा पण सुटले. चारो बाजूला पावसाने पूर्ण काळोख केलंय. सुंदर दृश्य. आणि हा सह्याद्रीचा डोंगर आणि आमचा मंदिराचा दिसणारा सुंदर असा कळस. तिथे घराचं काम चालू आहे. मित्रांनो, हा तुम्ही व्ह्यू पहा, पायऱ्यांवाटे येणारं पाणी, पावसाचं पाणी. इकडे विजा पण कडाडत आहेत पावसामुळे. मला वाटतं आता परतीचा पाऊस चालू झाला आहे, तर आपण जाऊया घरी, कारण वीज वगैरे चमकत आहेत. त्या गावी वीज कोसळण्याचा धोका असतो, सेफली आपण घरी बसूया.
चला जाऊया घरी. बघा विजा चमकतात, आवाज येतो विजांचा तर बघा, कारण गावी कधी वीज पडू शकते. मी आलो घरी मित्रांनो, पूर्ण पाणी पाणीच झालं आहे. हा मुसळधार पाऊस पडतो आता, कुठेतरी पूर्ण मोकळा वाटतंय. तो बघा डोंगर आणि दिसणारे ते ढग, काळी ढग. मग तर पूर्ण पावसाने काळा काळा होतं, काही दिसत नव्हतं. आता थोडा पाऊस मोकळा झाला आहे, पण तो अजून पाऊस चालूच आहे. आणि हे आलेलं पाणी, आमची बाग आहे. बघा आता सुंदर व्ह्यू आमच्या गावातून दिसणार. आणि सूर्यदेवाने आज डोकं वरती काढलं आहे. समोर दिसत नातवडे धरण आहे. आमच्या गावातून दिसणार सुंदर व्ह्यू. फक्त आज एकच पाऊस पडला, परंतु पूर्ण शेतीचे नुकसान होऊन गेलं. हे बघा, पूर्ण भात भिजला आहे. शेतकरी राजा इतके कष्टाने मेहनत करतो, परंतु पाऊस त्याचे वाटावून गेला. आणि गावाच्या बाहेरून दिसणारं आमचं हे सुंदर घरं, सुंदर नजारा गावचा, पूर्ण घरं आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळतील. Thank you.